साईदीप हॉस्पिटलमध्ये एका गरोदर महिलेची अवघ्या 7व्या महिन्यात प्रसूती होऊन जुळे बाळ जन्माला आले. त्यातील एका बाळावर आतड्यांची शस्त्रक्रिया आणि दुसऱ्या बाळावर फुफ्फुसाचे अनियमित कार्य यासाठी उपचार करून 41 दिवसानंतर दोन्ही बाळे सुदृढ झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. डॉक्टर वैशाली किरण यांना एका महिलेची गुंतागुंतीमुळे मुदतपूर्व प्रसूती करावी लागली. यामध्ये जुळी बाळे जन्माला आली. त्यातील एका बाळाचे वजन फक्त 900 ग्रॅम होते आणि दुसऱ्या बाळाचे वजन फक्त 1 किलो होते. त्यातील वाढ न झाल्यामुळे बाळाची आतडी फुटली. त्यावरील शस्त्रक्रिया तातडीने करणे गरजेचे होते. अशावेळी नवजात बाळाचे शल्यचिकित्सक डॉक्टर रुपेश शिकची आणि नवजात बाळाचे भूलतज्ञ डॉक्टर ललित जोशी, नवजात अतिदक्षता विभागाच्या प्रमुख डॉक्टर मेहवास साहिल यांनी नातेवाईकांच्या सहमतीने आतड्यांची शस्त्रक्रिया करून बाळाला जीवनदान दिले. तसेच दुसऱ्या बाळाला श्वसनविकार असल्याने व्हेंटिलेटरद्वारे उपचार करून जीवनदान दिले. प्रसूती आणि नवजात अतिदक्षता विभाग NICU मधील सर्व डॉक्टर्स आणि नर्सेस यांनी मेहनत घेऊन दोन्ही बाळांना जीवनदान दिले आणि सुदृढ झाल्यानंतर त्यांचे वजन प्रत्येकी 1.5 किलो झाल्यावर 41 दिवसांनी त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. अशा गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया असतील तर आवश्यक परिपूर्ण अतिदक्षता विभाग 24 तास साईदीप हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे, अशी माहिती डॉक्टर मेहवास साहिल यांनी दिली. बाळांच्या नातेवाईकांनी सर्व डॉक्टर्स टीम आणि नवजात अतिदक्षता विभागाचे आभार मानले आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.